नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. शिर्डीमध्ये आज भल्या पहाटे मर्डर मिस्ट्री घडली आणि या मर्डर मिस्ट्रीमुळं संपूर्ण शिर्डीसह जिल्ह्याला हादरा बसला. यामध्ये दोघांचा मृत्यू हॉस्पिटलमध्ये झाला, तर तिसऱ्याची तब्येत ही अत्यवस्थ असल्यानं, गंभीर असल्यानं लोणीच्या PMT रुग्णालयामध्ये तो ॲडमिट आहे. या संपूर्ण घटनेमध्ये लेटेस्ट अपडेट अशी आहे की किरण सदाफुले नावाच्या आरोपीला पोलिसांनी शिताफीने अटक केलेली आहे. ही आजची मोठी घटना आहे की 3-4 वाजता पहाटे ही घटना घडते आणि शिर्डीमध्ये पोलिसांनी LCBच्या साथीने, LCBच्या मदतीनं, LCBचे PI Dinesh आहेत यांच्या नेतृत्वातलं जे पथक आलं यांनी किरण सदाफुले याला अटक केलेली आहे. तर यातील दुसरा जो आरोपी आहे राजू माळी हा अद्याप फरार असल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. सकाळपासूनच शिर्डी ही अतिशय ढवळून निघाली होती. सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात मेसेजेस व्हायरल झाले होते आणि पहाटे 3 ते 4:30च्या दरम्यान घडलेल्या या घटनेचं CCTV footage देखील पोलिसांच्या हाती लागलेलं आहे. साकुरी आणि शिर्डीच्या हद्दीवरती त्याला शिव म्हटलं जातं, या शिवावरती हा प्रकार घडला. आता या ठिकाणी दोनही पोलीस स्टेशनच्या हद्द येतात. एक राहता पोलीस स्टेशनची हद्द आहे तर दुसरी हद्द ही शिर्डी पोलीस स्टेशनची आहे. प्राथमिक माहितीनुसार असंही सांगितलं जातंय, मर्डर हा शिर्डी हद्दीत झाला आणि नंतर बॉडी ही राहता हद्दीत मिळून आली. परंतु प्रकार काही असो, शिर्डीतील ही गुन्हेगारी वाढण्याचं प्रमाण काय याच्यावरती माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी काही दिवसापूर्वी शिर्डीत स्टेटमेंट केलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं, शिर्डीतलं हे जे मोफत मोफत मोफत, फ्री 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 हा जो प्रकार आहे हा बंद केला पाहिजे किंवा त्याला काहीतरी चार्जेस लावले पाहिजे. तर मोफत मिळणारं तेथील जेवण प्रसादालयामध्ये अनेक लोक येतात, वेगवेगळ्या प्रकारचे लोक येतात. नुसतं शिर्डी राहता नव्हे तर इतर तालुक्यातील लोक आणि इतर जिल्ह्यातील लोक, इतर राज्यातील लोक हे देखील शिर्डीमध्ये आश्रयाला येतात ते या मोफतच्या अन्नदानामुळे. हाताला काही काम नाही मिळालं तरी चालेल, परंतु आपल्याला दोन वेळेचं जेवण, भरपूर जेवण, भरपेट जेवण हे शिर्डीमध्ये उपलब्ध असतं आणि या जेवणाच्या आशेनेच आश्रयाला चांगले येतात आणि वाईटही येतात. परंतु काही दिवसानं जे वाईट असतात त्यांच्या उपजत प्रवृत्ती ह्या आपल्याला दिसायला लागतात आणि ह्या मोफत जेवणानंतरचा भाग म्हणजे तिथं राहण्याची होणारी व्यवस्था. त्या व्यवस्था झाल्यानंतर शिर्डीमध्ये अनेक ठिकाणी उपलब्ध असणारी हातावरची कामं, यातून मिळणारा पैसा आणि त्यातून वाढणारी व्यसनाधीनता. व्यसन करायची, व्हाईटनर असेल, आयोडेक्स असेल, दारू असेल, गांजा असेल, याची सर्वत्र शिर्डीमध्ये अनेक ठिकाणी हे लोक आपल्याला पाहायला मिळतात. अनेकदा पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई देखील केलेली आहे. परंतु आज सुजयदादा विखे पाटील यांनी काही दिवसापूर्वी उपस्थित केलेल्या मुद्द्यावरनं त्यांची मीडिया ट्रायल करण्यात आली होती. त्यांना अनेकांनी प्रश्न विचारले, अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती त्यांना ट्रोल करण्यात आलं. परंतु सुजयदादांचं म्हणणं हे ह्या आजच्या घटनेनं निश्चितच मोफत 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 या योजनेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. तत्पूर्वी आज सकाळी नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळाला. नातेवाईकांनी पार्थिव म्हणजे मृतदेह ताब्यात घेण्यास पोलिसांना नकार दिला. कारण होतं की गुन्हेगारांना तुम्ही अटक करा. त्याचवेळी तिथं उपस्थित असलेले काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चौगुले यांनी तर थेट पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही असतात कुठे, तुम्ही आज देखील प्रोटोकॉलमध्ये होतात का, तुम्ही आज देखील सन अँड सँडला होतात का, अशा प्रकारच्या प्रश्नांचा भडीमार सचिन चौगुले यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यावरती केला.
हे अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी 4 वाजता अशा प्रकारे चाकूने वार करण्यात आले. खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही.
पोलीसही उत्तरं देत होती, परंतु ती उत्तरं पुरेशी, पूरक आणि खात्रीशीर नसल्यामुळंच सचिन चौगुले यांचा देखील पारा वाढला होता.
ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि 4च्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते.
नातेवाईक आणि जमलेल्या जनतेने त्या ठिकाणी पोलिसांना प्रश्न विचारले, पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं.
हा निरोप येता येता 6-7 वाजले. तर 2 बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्या. एक आमच्या प्रवारा मेडिकलला उपचार घेत आहे, तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहिती आहे डॉक्टरांशी मी बोललो नाही, पण हे जे दोन लोक CCTVवर दिसतात या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे.
गेल्या काही दिवसापासून शिर्डी आणि कोपरगाव या ठिकाणच्या गुन्हेगारांनी मोठ्या प्रमाणात डोकं वर काढलेलं आहे. कोपरगावात देखील गोळीबार झाले होते. शिर्डीला काही मर्डर नवीन नाही, शिर्डीत अनेकदा मर्डर्स झालेत. येथे टू व्हीलर चोरी जाण्याचं प्रमाण सर्वाधिक आहे.
आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये
इथे चोऱ्या होतात, इथं महिलांना पळवून नेण्याचं प्रमाण आहे, महिला गायब होण्याचं प्रमाण भरपूर आहे.
हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी, यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा ही दुर्दैवी बाब आहे.
या सगळ्या गोष्टी बघतात शिर्डी पोलीस उपविभागीय कार्यालय पुन्हा एकदा चर्चेत आलंय. ते त्यांच्या सदरक्षणाय खलनिग्रहणाय या मोटोचं, या ब्रीदवाक्याचं हे ऑफिस काय करतंय. त्यामुळं जिल्ह्याचे पालकमंत्री देखील या विषयात निश्चितच लक्ष घालणार आहेत.
आणि ही आमची मागणी आज या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की मी जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो.
तत्पूर्वी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी सांगितलं की पोलिसांवरती प्रोटोकॉलचा एक ताण असतो.
पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे.
प्रोटोकॉल म्हणजे काय, तर विविध राज्यातून व जिल्ह्यातनं वेगवेगळे MPSC, UPSC झालेले क्लास 1 अधिकारी येतात, मंत्री येतात, समाजसेवक येतात, खेळाडू येतात, सेलिब्रिटीज येतात, त्याचबरोबर पद्मश्री पद्मभूषण मिळालेले लोक येतात, न्यायाधीश येतात, न्यायमूर्ती येतात.
दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रँडम नशामध्ये धूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालताना वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल.
आणि या लोकांच्या, या VIPंच्या सरबत्तीसाठी विभागाला तिथे जावं लागतं.
हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडायला माणसावर केलेला हल्ला आहे.
त्यामुळं मनुष्यबळ हे पोलीस विभागाला कमी पडतं किंवा पोलिसांची जी मर्यादा आहे ती त्या ठिकाणी संपते, असं देखील सुजयदादा विखे यांनी आज सांगितलं.
मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
परंतु मोफतचा जो विषय त्यांनी मांडला होता यावरती पुन्हा एकदा संस्थान प्रशासनानं पर्यायानं राज्य सरकारनं विचार करण्याची गरज आहे.
कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे. पोलिसांना कळवण्यात आलं, त्यांनी ॲक्सिडेंटकडे दुर्लक्ष केलं.
शिर्डीतील गुन्हेगारी वाढण्याचं प्रमाण किंवा शिर्डीत
ॲक्सिडेंट असो किंवा खून असो, पोलिसांचं कर्तव्य आहे.
नाही, यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन गेला, साधारण माझ्या मते 5:30ला पहिलं निरोप आला.
भाडेतत्वावरती राहणारे लोक कोण आहेत आणि हे लोक कुठून आलेत, हे काय व्यवसाय करतात, यांची इतर मागची चारित्र्य पडताळणी झाली का, हे कोण आहेत याबाबत देखील या ठिकाणी माहिती मिळत नाही.
5:30ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोहोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून तो रिपोर्ट केलं.
शिर्डीत ट्रॅफिकची कोंडी अनेकदा होते.
त्याला सस्पेंड करायला मी SPना लावलेला आहे. त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून तो सस्पेंड करावा, कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याला पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही, पहिला मुद्दा.
शिर्डीमध्ये छोटे मोठे गुन्हेगारही नेहमीच वावरत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे अड्डे असतात. व्हाईटनर असेल, त्याचबरोबर नशेचे इतर पदार्थ असतील, दारू, गांजा या गोष्टी सेवन केल्यामुळं यांच्यातील गुन्हेगारी प्रवृत्ती उफाळून वरती येते.
5:30ला आल्यापर्यंत, कारण की मी जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या, एक तर डेड बॉडी 3:30ला झालं की 3ला झालं हे पण अजून आपल्याला माहिती नाही.
सुजय दादांनी तर आज सांगितलं की हे सगळे सायकोपॅथ आहेत आणि ह्या गोष्टीनं म्हणजे नशा करून नंतर गुन्हेगारी म्हणजे जे माणसाचा मूळचा स्वभाव असतो तो नशा केल्यानंतर बाहेर यायला सुरुवात होती.
CCTVच्या टायमिंगनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल, PIवरही कारवाई होईल, कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला. सकाळी 7 वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कार्यान्वित झाली.
परंतु काही जण इतक्या टोकाच्या गुन्हेगारीतून वरती आलेले असतात किंवा शिर्डीत आलेले असतात, या प्रवृत्तीच्या लोकांकडूनच असले प्रकार होत असल्याचं सुजय दादांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
मी SPनाही बोललेलो आहे, SP तासभरात तिथं पोहोचतायत. LCBची टीम अराईव्ह झालेली आहे. सगळीकडून आपण पुल इन करतोय लोक, कारण की आरोपी पहिले ताब्यात घेऊन आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं याच्यावर भाष्य करणं चुकीचं राहील.
मित्रांनो, शिर्डीतील या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
CCTV काही झालंय का?
पोलीस प्रशासनाचं काय चुकतंय, ट्रॅफिक पोलिसांचं काय चुकतंय किंवा शिर्डीतील गुन्हेगारीवरती वचक निर्माण होण्यासाठी प्रशासनानं काय केलं पाहिजे, याबद्दल तुम्ही तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
CCTVमध्ये घटना कैद झालेली आहे. एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या CCTVमधून आता मला मोबाईलवर CCTV दाखवण्यात आला. ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं CCTVमध्ये आलेलं आहे. पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी CCTV असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डीमध्ये CCTV लावलेत नाईट विजनचे, त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत. आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला आहे.
या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडवडीचे उत्तर पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. यावर पोलीस PI वर कारवाई होणार का?
पोलीस PIवर कारवाई होणार, कॉन्स्टेबल सस्पेंड होणार, पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू. आरोपी कुठं दुसरं अजून कृत्य करायला नको, कारण की हे कदाचित नशेच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील, म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
शिर्डीतली वाढती गुन्हेगारी आहे, त्याला राजकीय राजाश्रय आहे, त्याबाबत आपण कधी त्यासाठी काय करणार आहात? कारण इथं व्हाईटनरच्या गँग आहेत, रात्री 12 नंतरची शिर्डी म्हणजे एखाद्या मुंबईपेक्षा भयानक शिर्डी असते.
नाही नाही, आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी मागं किंबहुना प्रयत्न केला, पण आता आपण ॲक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू, जेणे की या पद्धतीने पण याला सगळ्यांची जोड लागते. याला प्रसादालयाचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही आत्ताही सकाळी पहा, नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे, जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी, कुठले लोक आहेत, हे कोण आहेत? आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल. आम्ही ते करून घेणार. फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही. लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय, याच्या मागं पण खोलवर आपण गेलं पाहिजे. पण जसं मी म्हटलो, आज ती राजकारणाची वेळ नाही. आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं. आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू.
दादा, साहेबांची शिर्डी ही आंतरराष्ट्रीय देवस्थान.
वर प्रोटोकॉलचाही लोड आहे.
स्ट्रेंथ फार कमी आहे.
हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री, माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक VIP लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन, त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल. म्हणून आम्ही गेल्या 3 वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या. पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ. हे अनेक वर्षाची मागणी होती, पण आता ती आज पूर्ण होईल. आता आम्ही लवकर ताबडतोब.